बघा, दैव योगानं माणसं एखाद्या माणसाला भेटण्याची इच्छा नसते, एखाद्या माणसाला भेटण्याची इच्छा एखाद्या माणसाच्या मनात नसते, पण तेच रोज रोज समोर येते, तेच रोज रोज समोर येते. बरं हनुमान भाऊ, एखाद्याचं तोंडच बघायचं नसतंय, पण त्याचं बघितल्याशिवाय पुढे जाताच येत नाही. याला असं म्हणा, प्रारब्धात जे आहे ते होणार आहे. संतांचं प्रमाण आहे, पदरचं नाही सांगत मी. जे जे असेल प्रारब्धी ते कर्म न चुके कधी, होणारा सारखी बुद्धी कर्म रेषा टळेना. ज्याला वाटतंय आपल्यासोबत हे आयुष्यभर राहिलं पाहिजे, पण ते माणूस आयुष्यभर सोबत राहील का नाही सांगता येत नाही. देव आपल्याला मिळाला पाहिजे, संत आपल्याला कळाले पाहिजे, अशी प्रत्येकाची भावना आहे, प्रत्येकाची भावना आहे. पण तो देव काही नशीबवान माणसालाच मिळतो. भाग्य कशाला म्हणतात? भाग्यवंत मनोतया शरण गेले पंढरी राया. भाग्यवान त्याला म्हणतात. अरे सपने तो हर कोई सजाता है, लेकिन हर किसी के पूरे नहीं होते. सपने तो हर कोई सजाता है, लेकिन हर किसी के पूरे नहीं होते. इस धर्म मंडप में हर कोई आना चाहता है, लेकिन आते वही है जिन्हें कन्हैया बुलाता है. भागवत कथा कुणाला ऐकाय वाटत नाही, कथेत आनंद कुणाला घेता वाटत नाही, नाचा वाटतं इथं कोणाला बी, पण लोक काय म्हणतील म्हणून बसतील गपचीप. कुणाला नको इथला आनंद? अहो सगळ्यालाच आवडताय हो. कितीही नास्तिक माणूस असला तरी त्याला देव आवडताय. एका माणसानं देव नाही या विषयावर 1 तास प्रवचन केलं, इतकं प्रवचन केलं आणि अख्ख्या समाजाला पटवून दिलं देवच जगात नाही. सगळे लोक म्हणायला लागले काय ज्ञानी माणूस आहे, देव नाही या जगात, त्यानं पटवून दिलं. शेजारी बैठक बसली, बैठकीत गेले, चहा पाणी करायला लागले आणि एक व्यक्ती हुशार हनुमान भाऊ सारखा म्हणजे विचारलं त्याला, काय हो काय सुंदर तुम्ही देव नाही या विषयावर प्रवचन केलं, इतकं लोकांना पटवून दिलं, हे कसं जमतं हो तुम्हाला? ते म्हणला देवाच्या आशीर्वादानं. आणि पटवून काय सांगत होता? देव नाही, देव नाही या जगात असं नाही. हे जग चालतंय, या जगाला चालवणारा कोणीतरी आहे. कुणी मान्य केलं तरी आहे आणि नाही मान्य केलं तरी आहे. वाचवणारा सुद्धा तोच आहे आणि मारणारा सुद्धा तोच आहे. कोणी हो म्हटलं तरी आहे आणि नाही म्हटलं तरी जन्माला घालणारा तोच आहे आणि घेऊन जाणारा सुद्धा तोच आहे. नशिबानं चांगला नवरा देणारा सुद्धा, वा हे कळालं पटकन. आणि सांगू नका, जाऊ द्या.
चांगली माणसं नशिबात देणारा सुद्धा तोच आहे आणि वाईट माणसं नशिबात देणारा सुद्धा तोच आहे. आवडत नाही काही काही माणसाला, पण नशीबच तसं असेल तर त्याच्या पुढं कोण गेलंय का हो? नाही गेला. प्रारब्ध होतं बलवत्तर प्रद्युम्नाचं, शंबरासुरानं मारण्याच्या दृष्टीनं टाकून दिलं तळवात समुद्रात, पण मारण्याच्या दृष्टीनं टाकून दिलं तरी भगवंतानं पुन्हा त्याला तिथपर्यंत पोहोचल्या मायावतीनं मायाविद्येनं त्याला जागं केलं. बघता बघता मोठं केलं. घडलेली हकीकत नारद महर्षी येत आहेत. नारद महर्षीनं सांगितलं, म्हणे तू भगवान कृष्ण परमात्मा रुक्मिणी मैयाचा मुलगा आहेस आणि रुक्मिणी मैयाचा मुलगा असून तुला इथं पळवून आणलंय, मारण्याच्या उद्देशानं समुद्रामध्ये टाकून दिलं होतं. राग आला प्रद्युम्नाला. प्रद्युम्नानं शंबरासुरासोबत घनघोर असं युद्ध केलं, त्याला मारलं. मायावती नावाची जी दासी होती ती दासी नाही तर त्याची पूर्वजन्मीची पत्नी होती. हे प्रद्युम्न म्हणजे पूर्वजन्मीचा कामदेव होता आणि मायावती रती होती. भगवान भोलेनाथांची समाधी ज्यावेळेस यांनी भंग केली पार्वती मैयाच्या विवाहासाठी, त्यावेळेस पुष्पक नावाचा बाण मारला होता. या कामानं तो शंकरजीच्या हृदयावरती आघात केला, तिसरा नेत्र उजळला आणि कामदेव जळून भस्म झाला. रती मैया म्हणते, प्रभू आम्ही आमच्यासाठी तुमची समाधी भंग केली नाही, तर या सगळ्या देवता लोकांनी सांगितलं होतं जगताचं कल्याण करायचंय, तारकासुराचा वध करायचा आहे, पार्वतीसोबत तुम्ही विवाह केला तरच तुम्हाला मुलगा होणार आहे. सहा तोंडाचा पुत्र झाल्यानंतर कार्तिकी त्याच्याच हातून तारकासुराचा वध आहे, तोपर्यंत त्याचा वध होणार नाही, म्हणून आम्ही हे केलं. रतीला सांगितलं, रती आता झालंय, पण पुढच्या जन्मात द्वापार युगामध्ये तुझा पती कृष्ण परमात्म्याच्या रुक्मिणी मैयाच्या पोटी जन्म घेईल, तू शंबरासुर नावाच्या दैत्याच्या इथं मायावती दासी होशील आणि पुन्हा तुम्हा दोघांची भेट होईल. नारद महर्षीनं सांगितलं, शंबरासुराचा वध केला प्रद्युम्नानं आणि मायावतीला घेतलं, इकडं परत आले. रुक्मिणी दुःखी होती पण पुन्हा आनंदित झाली. रुक्मिणीला वाटलं मुलगाही आला आणि येता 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 सुनला सुद्धा घेऊन आला. हुडकायची गरज लागली नाही, कोणत्या महाराजाला सांगायची गरज लागली नाही. नाही, सध्या गावात गेलं आम्ही की एकच लोक म्हणतात, महाराज बघा की कुठं असली तर पोरगी गरीबाची असू द्या, काहीच घेणार नाही आम्ही तिच्याकडून, <laughs> बघा की कुठं असली तर. एक तर सासू माझ्याकडे आली, म्हणली महाराज सगळं चांगलं आहे. म्हणजे काय झालं आजी? म्हणजे चार पोरी होत्या, चारीचं लग्न झालं. म्हणलं बरं. 50-50 एकरवाल्याच्या इथं दिल्या. म्हणजे बरं, फक्त एकच कमी आहे. म्हणलं काय झालं? ते मुलाचं लग्न होत नाही.